सध्याचं सरकार हे वैदिकांचं सरकार आहे, वैदिक धर्मियांचं सरकार आहे. जे लोक Hindu वाटतात, OBC वाटतात, ते पूर्णपणे वैदिक आलेले का वैदिकांच्या कह्यात आलेले मंडळी आहे. ती वैदिकांना जे हवं ते करत जातात आणि हिंदूंचं नुकसान करत जातात. परंतु मूर्ख हिंदूंना आजतागायतपर्यंत ही कल्पना नाही की हिंदू धर्माचे शत्रू आहेत. हे मुस्लिम द्वेषाचा बाबुलबुवा उभा करतात. हिंदूंना बघतात, तिकडे बघा तुम्ही उद्या टोपी घालायची का, दाढी वाढवायची का, बोकड दाढी, असे बोलून हिंदूंना गुमराह करत असतात, दिशाभूल करत असतात आणि मुस्लिमांच्या विरुद्ध पेटवत राहतात आणि प्रत्यक्षात मात्र स्वतः पाठीमागून हिंदूंचंच नुकसान करत असतात. हे नुकसान नुसतं धार्मिक नाही, फक्त सांस्कृतिक नाही, ते सामाजिक सुद्धा नुकसान आहे, आर्थिक सुद्धा नुकसान आहे. अशा अनेक प्रकारच्या नुकसानींचं, संकटांचं वादळ हिंदूंवर घोंगावत जर आलेलं असेल आज, तर ते मोगलांमुळे नाही, ब्रिटिशांमुळे नाही, तर या खुद्द स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या सरकारमुळे हे आपण विसरता कामा नये. याचं कारण, याचं तर उदाहरण नुकतंच साऱ्या जगाने पाहिलं, भारताने पाहिलं, हिंदूंनी पाहिलंय, परंतु कोणीही संतापून उठला नाही, कोणी निषेधाचा सूर फारसा लावत नाहीत, जुजबी काहीतरी प्रतिक्रिया देतात, वाईट झालं म्हणतात, राग आल्याच्या इमोजी टाकतात, परंतु प्रत्यक्षामध्ये कृती मात्र अशी आहे की BJPला निवडून देण्यासाठी, संघाला पूर्ण सहकार्य करण्यासाठी तत्पर असणारे हे जे OBC आहेत, SC आहेत, ST आहेत, त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. मी सरकारचा निषेध करणार नाही, कारण हे जगजाहीर आहे की वैदिक कधीही हिंदूंच्या भल्यासाठी काम करू शकत नाही, कारण त्यांचा धर्म वेगळा आहे, वैदिक धर्म वेगळा आहे, त्याला Sanatan धर्म म्हणतात. आजकाल Sanatan वैदिक असा त्यांनी जोड शब्द जोडला आहे. प्रत्यक्षात तो वैदिक धर्म आहे आणि हिंदू धर्म किंवा ज्याला आपण शैव धर्म म्हणतो हा स्वतंत्र आहे, हा उलटा जास्त पुरातन आहे, हा लोकधर्म आहे, हा लोकांनी निर्माण केलेला धर्म आहे आणि शिव आणि शक्ती हे या धर्माचे मुख्य आधारस्तंभ आहे. काशी हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. काशी म्हणजे प्रकाशाची नगरी. काशीमध्ये मृत्यू आला तर सरळ माणूस मोक्षाला जातो, त्याची मुक्ती होते, असा श्रद्धा हे सामान्य Hindu बाळगत असतात. गंगेमध्ये काशीला स्नान करणं हे अत्यंत पुण्याचं, पावित्र्याचं कार्य मानलं जातं. त्यासाठी लोक तडफडत असतात. जसे मुस्लिम लोक हजला जाण्यासाठी आयुष्यात एकदा तरी हजची यात्रा करावी म्हणून तडफडतात, तसंच काशी बनारसला जावं आणि तिथे भगवान शिवशंकराचं दर्शन घ्यावं अशी प्रार्थना करतात. ही गोष्ट खरी आहे की 17व्या शतकामध्ये औरंगजेबाने काशी विश्वनाथाचं मंदिर पाडलं होतं.
उद्ध्वस्त केलं होतं. त्याच्या मागे अनेक कथा सांगतात. आता त्या कथांमध्ये कितपत तथ्य कितपत नाही हा भाग आपण सोडून देऊ. परंतु तिथल्या तळघरामध्ये एका रजपूत स्त्रीवर बलात्कार केला गेला. त्यामुळे औरंगजेबाने त्या रजपूत सरदारांनी औरंगजेबाकडे आग्रह धरला की हे मंदिर तोडा, कारण इथे हे अपवित्र झाले, हिच्यावर स्त्रियांवर बलात्कार झाला आहे. मग औरंगजेबाने ऑर्डर दिली की हे मंदिर पाडा. अशी एक कथा आहे, ती पट्टाभी सीतारामय्या यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलेली आहे. त्यात सत्य असत्य त्या जी असेल ती असेल, परंतु औरंगजेबाने ते मंदिर उद्ध्वस्त केलं ही वस्तुस्थिती आहे. भारताचा मानबिंदू काय, तर भगवान शिवशंकर हा भारतीय जनतेचा, हिंदूंचा सन्मानाचा मानबिंदू आहे. भारत सरकार स्वतंत्र झाल्यानंतर केला गेलेला पहिला जीर्णोद्धार सोमनाथचा होता, यावरून आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पण वैदिक सरकार आणण्यासाठी यांनी रामाच्या मंदिरासाठी बाबरी मशीद पाडली आणि राम मंदिर आता बनलं. खरं तर धार्मिक कार्यामध्ये उद्घाटनामध्ये पंतप्रधानांनी किंवा कोणत्याही शासकीय किंवा राजकीय नेत्यांनी जे निवडून आलेले आहेत त्यांनी जाऊ नये असा घटनात्मक संकेत असताना सुद्धा त्याचा भंग केला गेलेला आहे. परंतु ते सुद्धा हिंदूंनी सहन केलं, कारण त्यांना असं वाटलं की वैदिक आणि हिंदू एकच आहेत. हा जो गैरसमज आहे यातनं ते बाहेर पडलेले नाही. काशी विश्वेश्वराचं मंदिर पाडल्यानंतर 17व्या शतकामध्ये स्वतः मल्हारराव होळकर काशीला गेले होते. त्यांनी तिथलं मंदिर पाडून पुन्हा तिथली मशीद पाडून, म्हणजे ज्ञानव्यापी मशीद आहे जी बांधली होती त्या मंदिराच्या जागेवर, ती पाडून तिथे पुन्हा काशी विश्वनाथाचं मंदिर उभारायचं त्यांच्या डोक्यात होतं. ते इथे निघाले, पण तिथले तेलंगी ब्राह्मण आडवे आले आणि ते म्हणाले की मल्हार बाबा, तुम्ही हे मशीद पाडाल, मंदिर बांधाल, परंतु ते झाल्यानंतर आणि तुम्ही हे सगळं करून निघून जाल, कारण तुम्ही काही मूळचे इथले नाहीत. तुम्ही निघून गेल्यानंतर हे मोगल सत्ताधारी आमचे स्वतःचे हाल करतील, आम्हाला मारून टाकतील किंवा आमचे हाल हाल करून तुरुंगामध्ये त्यांच्या बंदिस्त ठेवतील किंवा देशोधडीला लावतील, अशी हे केली आणि त्यांच्या पायावर लोटांगण घातलं आणि मंदिराकडे जाऊ दिलं नाही. मल्हाररावांनी त्यामुळे तो आपला बेत सोडून द्यावा लागला त्यांना. कोणामुळे? या तेलंगी ब्राह्मणांमुळे. म्हणजे तेलंगी ब्राह्मण खरं तर वैदिक, त्यांचा शंकराशी काही संबंध नाही. शिवशंकर हे नाव ना वेदात येत ना वैदिक साहित्यात येत, तरी सुद्धा ते त्याचे पुजारी म्हणून बसले, त्याच्यावर जीवावर धनाढ्य झाले आणि ते मंदिर पडलं, मशीद झाली. ते मशीद पाडायची वेळ आली किंवा मल्हारराव होळकर तयार झाले, त्यावेळेस हेच लोक आडवे आले, मशीद पाडू नका नाहीतर आमचे हाल कुत्रं खाणार नाही. म्हणजे तेव्हा सुद्धा मल्हाररावांना करू दिलं नाही. पण मल्हार बाबांची सून जी खऱ्या अर्थाने हिंदू आहे, अहिल्यादेवी होळकर या खऱ्या अर्थाने Hindu आणि हिंदूंचा मानबिंदू उंचावण्यासाठी त्यांनी सोमनाथचा जीर्णोद्धार केला. म्हणजे मशिदीच्या शेजारीच सोमनाथाचं मंदिर बांधलं, आजही ते आहे. आणि काशी विश्वेश्वरला लागूनच काशी विश्वनाथाचं नवीन मंदिर उभं केलं, तेथे शिवलिंगाची स्थापना केली आणि सारे श्रद्धाळू Hindu त्या मंदिरात जात होते. कारण तसं जर पाहिलं, संपूर्ण काशी शहर हेच शिवशंकराचा निवासस्थान आहे, वास आहे. किंवा अशी पुराणकथा सांगतात की ज्यावेळेस ब्रह्मा आणि विष्णूमध्ये वाद निर्माण झाले कोण श्रेष्ठ, त्यावेळेस ते Shiva कडे आले आणि Shiva ला निर्णय विचारला काय कोण श्रेष्ठ, तर Shiva ने काय केलं, लिंगरूप धारण केलं आणि त्याचा आधी आणि अंत तुम्ही शोधून दाखवा, मग मी ठरवतो की कोण श्रेष्ठ ते. आणि तो प्रकाशाचा एक विराट स्तंभ निर्माण झाला आणि ब्रह्मा विष्णू Vedic देव निघाले शोधायला Shiva चा आधी काय आणि अंत काय, प्रत्येक त्यांना सापडला नाही, ते खजील झाले आणि Shiva हा श्रेष्ठ आहे हे त्यांना मान्य करावं लागलं. ही अर्थात एक पौराणिक कथा आहे. पौराणिक कथा तर आपण समजायचं एवढं की Vedic देवता या हिंदूंच्या दृष्टीने नेहमीच दुय्यम होत्या. त्यांचे इंद्र, वरुण, नासत्य सगळे आपण धुडकावून लावले, परंतु वैदिकांचं जे महात्म्य आहे, Vedic महात्म्य जे आहे ते मात्र आम्ही आमच्या डोक्यातनं पुसायला तयार नाही. मग मल्हारबाबांच्या सुनेने हे मंदिर बांधलं अगदी लागूनच. त्यावेळेस लक्षात घ्या, मुस्लिमच सत्ताधारी होते. अयोध्येचा नवाब काशीवर, बनारसवर त्याच्या अखत्यारीत तो भाग घेत होता. तरी अहिल्यादेवींनी ती जागा विकत घेऊन तेथे मंदिर बांधलं. नुसतं मंदिर बांधलं नाही तर मणिकर्णिका घाट जो आहे त्याचा पूर्ण जीर्णोद्धार केला. त्या काळामध्ये जेव्हा मुस्लिम सत्ताधीश होते, लक्षात ठेवा, दिल्लीचे सत्ताधीश मुस्लिम होते आणि उत्तर हिंदुस्थानात तर अपवाद वगळले आपण, शिंदे, होळकर, पवार हे जे अपवाद वगळले तर कोणी Hindu सरदार नव्हते, रजपूत होते. रजपूत तर मोगल शरण झालेले होते, त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलण्यात काही पॉईंट नाही. हा मणिकर्णिका घाट त्याचा पूर्ण जीर्णोद्धार केला. हा मणिकर्णिका घाटाचा इतिहास कमीत कमी गुप्त काळापर्यंत मागे जातो. नद्यांवर घाट बांधायची ही परंपरा हिंदू धर्मामध्ये प्राचीन परंपरा आहे. अगदी सिंधू काळापासून ही घाट बांधायची पद्धत आहे, ती पाळली गेलेली आहे. आणि जुनं झालं की त्याच्या जागेवर पुन्हा नव्याने उभारणी करायची, हे कार्य शासक लोकांनी वारंवार इतिहासामध्ये केलेलं आपल्याला दिसतं. पण आता बघा, हिंदुत्ववादी सरकार आहे म्हणतो आपण, नरेंद्र Modi तर स्वतःला हिंदूचे हृदय सम्राट म्हणतात. याच नरेंद्र मोदींनी अहिल्यादेवी होळकरांचे प्रतिमेचं, मूर्तीचं पूजन केलेलं आहे, बसवलेली आहे. आणि गमतीची आणि विकृत गोष्ट अशी यातली की याच नरेंद्र मोदींनी आपल्या मतदारसंघामध्ये तिथले आता मुख्यमंत्री तर योगी Adityanath आहेत, ते तर कडव्याहून कडवे वैदिकवादी आहेत, त्यांनी मणिकर्णिका घाटाचा बुलडोझर फिरवून विध्वंस केलाच, तिथल्या शिवमंदिराचं सुद्धा प्रचंड नुकसान केलं, त्याचं विटंबना केली एका अर्थाने. आणि अहिल्यादेवींचे जे पुतळे त्या मंदिराच्या बाजूला लावलेले होते, हातात शिवलिंग घेतलेले, त्याचा सुद्धा विध्वंस केला. तर त्या दोन मूर्ती पूर्ण आता नष्ट झालेल्या आहेत, खंडित झालेल्या आहेत आणि दोन मूर्ती फक्त त्यातल्या त्या ढिगाऱ्यात पडलेल्या, मातीच्या ढिगाऱ्यात पडलेल्या त्या बऱ्या अवस्थेत सापडल्या, त्या होळकर घराण्याने हलवायचं काम केलेलं आहे. परंतु याबद्दल नरेंद्र मोदींनी एक अवाक्षर काढलेलं नाही, Adityanath ने एकही अवाक्षर काढलेलं नाही. म्हणजे एक लक्षात घ्या, याच्या मागचा डाव काय आहे? या मागचा डाव हाच आहे की हे हिंदूंच आहे ना, शिव ही हिंदूंची देवता आहे, ही वैदिकांची देवता नाही. मग Shiva चं नुकसान केल्याची विटंबना करते बिघडलं काय? ऋग्वेदाने Shiva ला शिस्नदेव म्हणून वारंवार हिणवल्याचं आपल्याला दिसून येतं. आपण ते प्रत्यक्ष ऋग्वेद वाचून पहा. शिव याला यज्ञामध्ये आहुती दिली जाणार नाही असं विष्णू पुराण अत्यंत कटाक्षाने म्हणतं. त्याला स्मरारी म्हणतात Shiva ला. स्मरारी म्हणजे यज्ञाचा विध्वंसक. यज्ञाचा विध्वंसक शिव म्हणजे तो वैदिक धर्माच्या नेहमीच विरोधी होता. आर्य धर्माच्या, Sanatan धर्माच्या, किंवा त्यांना नाव काही द्या तुम्ही, Sanatan धर्म, आर्य धर्म, वैदिक धर्म, या धर्माच्या शिव हा नेहमीच, किंवा Shiva ला मानणारी जी जनता होती भारतातली Hindu जनता, ती नेहमीच वैदिकांच्या विरोधात होती. 10व्या शतकानंतर यांनी आपला प्रभाव टाकायला सुरुवात केली. हे प्रशासनात घुसले, हे राजाचे मंत्री किंवा संत्री होऊन राजाचे कान भरू लागले आणि हा हा म्हणता वैदिकीकरण व्हायला सुरुवात झाली भारतीयांचं. आज त्याचं प्रमाण प्रचंड वेगाने वाढलं आणि हे कार्य करायला हे लोक हिंदूचा उपयोग करतात, वैदिकाचा उपयोग करत नाही. पुढे जोशी कुलकर्णी येणार नाही, पुढे शर्मा, द्विवेदी, त्रिवेदी, चतुर्वेदी येणार नाही. इथे पुढे कोण? Modi, Adityanath हे असे बाटलेले Hindu मात्र आवर्जून पुढे येतील आणि वैदिक झेंडा खांद्यावर मिरवण्याचा अभिमान बाळगतील आणि स्वतःला Hindu हृदय सम्राट म्हणतील, परंतु प्रत्यक्षात प्रत्येक कृत्य हे हिंदूंच्या विरुद्ध केलं जाईल. मणिकर्णिका घाटाचं पुरातनता आहे, ते पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे आणि असं असूनही हा जो बुलडोझर फिरवण्यात आला, इतकी नीच, निंदनीय, घृणास्पद घटना घडली तरी हिंदूंचं रक्त आजतागायतपर्यंत सळसळलेलं दिसत नाही. एकाजी लक्षात घ्या, औरंगजेबाने फक्त काशी विश्वनाथचं मंदिर पाडलं, बाकीची सगळी मंदिरं असतील, घाट असतील, त्याला त्यांनी धक्काही लावला नाही. त्यामुळं काशी विश्वनाथ मंदिरात त्या पुजाऱ्यांनी बलात्कार केला राजपूत राणीवर, ही कथा खरी वाटते, त्यामुळेच हे कृत्य घडलं असणार. परंतु त्याची सत्यासत्यता मला माहीत नाही किंवा मी शोधली, मला ते मिळाली नाही. तरी पण ही पट्टाभी सीतारामय्या यांनी हे लिहून ठेवलेली आहे आणि तीच खरी असावी असं मला वाटतं. नाही तर त्यांनी तिथले घाट असतील, तिथले इतर मंदिरं असतील, त्याचा सुद्धा विध्वंस केला असता, तो केला नाही. परंतु मोदींनी जे कार्य गझनीच्या मोहम्मदाने केलं नसतं, औरंगजेबाने एवढी क्रूरता गाठली नसती, एवढा नीचपणा गाठला नसता, एवढा Hindu द्वेष दाखवला नसता, तो द्वेष या कृतीत दिसून आला. मणिकर्णिका घाटावर बुलडोझर फिरला, शिवमंदिर अक्षरशः इतकी त्याची विटंबना झालेली आहे, त्याच्यावर सगळे मातीचे ढिगारे पडलेले आहेत आणि अहिल्यादेवीच्या मूर्ती भंगलेल्या आहेत. अक्षरशः ज्या स्त्रीने अख्ख्या देशभरात 12च्या 12 ज्योतिर्लिंग असतील, अनेक हिंदू मंदिर असतील, घाट त्यांनी मंदिर तर उभारलीच उभारली, घाटही बांधले, लोक प्रवाशांसाठी राजमार्ग तयार केले, जे यात्रेकरू आहेत काशीला जाणारे त्यांच्या परवाना असला तर त्या यात्रेकरूला कोणाची अडवायची हिंमत नव्हती. एवढं नैतिक आध्यात्मिक बळ असणारी, शौर्य असणारी एक महान महिला म्हणजे अहिल्यादेवी होळकर, त्यांच्या प्रतिमेची विटंबना एका वैदिकाने करावी आणि याचा हिंदूंना राग येऊ नये, कारण ते वैदिकांना Hindu समजतात, ही सगळ्यात मोठी घोडचूक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. अहिल्यादेवींचा अपमान हा संपूर्ण हिंदूंचा अपमान आहे. वैदिकांना त्यांचा तो अपमान वाटणार नाही, कारण का त्यांचा धर्मच वेगळा. अहिल्यादेवींना ते नावापुरतं फक्त वापरतात, मतांपुरतं फक्त वापरतात. धनगर समाज तर काय अत्यंत भोळसट आहे, तर त्याला काय कोणताही थांगपत्ता नसतो असल्या गोष्टींचा, कारण तो विचारच करत नाही, बुद्धीच नाही, अशा प्रकारे वागतो. त्याच्यामुळे त्यांचं नुकसान होतंय. आणि ओबीसीमध्ये जेही घटक येतात, ज्या काही जाती येतात, जमाती येतात, त्या अशाच मतिमंद अवस्थेत पोचल्यामुळे आज यांचं फावतंय. खरं तर वैदिक लोक बुद्धीच्या नावाने फार पिछाडीवर आहेत, तरीही त्यांचे फक्त पेहराव पद्धती, बोलण्याची पद्धती, त्यांचं नाव, गळ्यातलं जानवं आणि कद घालणं वगैरे वगैरे त्यांच्या सवयी बघून Hindu आपले दबावात असतात. जसा एखादा ब्रिटिश तो भला पिऊन असेल, कारकून असेल, सामान्य असेल, यास फॅस काहीतरी इंग्रजीमध्ये बोलायला लागला की आपण कसे दबकून जातो, तसे हे लोक वैदिकांसमोर दबकलेले राहतात, दबकून राहतात. आणि ही गुलामी आहे. या गुलामीतून बाहेर जोपर्यंत Hindu बाहेर पडत नाहीत तोपर्यंत त्यांच्या संस्कृतीचा विध्वंस होत राहणार. आतापर्यंत बनावट कथा निर्माण करून पुराणांना सजवलं, Hindu राजांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. नंद घराणं असेल, चंद्रगुप्त असेल, म्हणजे मौर्य घराणं असेल किंवा त्यानंतर आलेलं सातवाहन घराणं असेल, त्यांची अवहेलना करण्याची एकही संधी या मंडळींनी कधी सोडलेली नाही, हे आपण विसरू नको. यादव घराणं असेल, यादव घराण्याचा इतिहास किती पुसून टाकला. किंबहुना मराठी माणसाला शिवाजी महाराजांच्या पूर्वी काय काय महाराष्ट्रात घडलं याचा राजकीय इतिहास माहीत नसतो, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. हिंदूंनी, जैनांनी आणि बौद्धांनी आता सगळ्यांनी सावध व्हायला पाहिजे, कारण हा घाला आता डायरेक्ट पहिला अहिल्यादेवीवर पडला. म्हणजे हिंदूंचा जो मानबिंदू आहे, ज्यांनी हिंदूंची मंदिरं काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत नव्याने उभारली आणि देश जोडायचा प्रयत्न केला, कारण त्यावेळेस मंदिर हेच माध्यम होतं लोकांचं एकमेकांना भेटण्याचं, एका ठिकाणी येण्याचं. दक्षिणेतला प्रवासी उत्तरेत जायचा, तो काही फिरायला जात नव्हता, म्हणजे पर्यटक म्हणून जात नव्हता, तो धार्मिक पर्यटन करायचा. त्यामुळे वेगवेगळ्या भाषेचे, प्रांताचे लोक एकमेकांशी भेटायचे, त्यांचा संवाद काहीतरी होत असेल आणि त्यामुळे एक देशात एक ऐक्याची अभूतपूर्व भावना आलेली आहे. शिव ही या देशाची संस्कृती आहे, शिवशक्ती हे आपण विसरता कामा नये. त्याचा मानबिंदूला कोणताही धक्का पोचला तर आपल्याला संतापून उठणं स्वाभाविक आहे. धर्म मानायचा नाही मानायचा, देवता मानायची नाही मानायची हा वेगळा प्रश्न आहे, परंतु शिवशक्ती हे सर्जनाचं प्रतीक आहे. सर्जनाचं एक अत्यंत प्रतिभेने निर्माण केलेलं एक संवेदनशील असं केंद्र आहे. कारण निर्मितीशी या दोघांचा संबंध आहे. मग मनुष्य जातीची असो, प्राणीमात्राची असो, विश्वाची असो, ही सगळी निर्मिती किंवा अन्नधान्याची असो, ही निर्मिती ही शिवशक्तीपासून झाली. ही श्रद्धा आहे, ही भावना आहे आणि ही सर्जकतेची कल्पना. आणि हे वैदिक लोक विध्वंस याशिवाय यांना काही समजत नाही. तालिबानी लोक नाही आले तिथंच ना, अफगाणिस्तानमधून आले तालिबानी लोक तिथलेच. शेवटी यांचा DNA match काय होतो, त्यामुळेच मॅच होतो ना. तर या मनोवृत्तीपासून, विध्वंसक मनोवृत्तीपासून आणि आज अहिल्यादेवींच्या मणिकर्णिका घाटावर जो बुलडोझर चालवला ही विध्वंसकच प्रवृत्ती आहे, यात कसलीही शंका बाळगायचं कारण नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, अहिल्यादेवींचा अपमान हा देशाचा अपमान आहे आणि Shiva चा अपमान हा समस्त हिंदूंच्या जिव्हाळी लागायला पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याच्या पलीकडे मी जास्त काही बोलू शकत नाही. मित्र, हा व्हिडिओ जेवढा तुम्हाला प्रचार प्रसार करता येईल तो अवश्य करा. आणि Hindu आणि वैदिक धर्म एक नाहीत हे समजून पुढची व्यूहनीती ठरवा, आपली सांस्कृतिक व्यूहनीती ठरवा, आपली सामाजिक व्यूहनीती ठरवा. जातीपातीचे आपापसात आपली भांडणं जे ते आता कुठेतरी तिलांजली द्या त्याला, हे करू नका, कारण याचाच फायदा ह्या वैदिकांना होतो, त्यांनी घेतलेला आहे आतापर्यंत.
आणि तो त्यांना जर आता जर घेऊ द्यायचा असेल तर मी तुम्हाला सांगतो, तुमचा कोणताही अस्मिता कायम राहणार नाही. तुमचा कोणताही सांस्कृतिक जे महत्त्व आहे ते बरंचसं संपवलेलंच आहे. वैदिक कथा आजूबाजूला पेरून जसं विठ्ठलाचं पंढरपूरचं संपवलं तसं तुमचंही संपेल, पूर्ण संपून जाईल. आणि संस्कृती नसलेले संस्कृतीहीन लोक तुम्ही म्हणाल, धर्मही तुम्हाला राहणार नाही. हा हिंदुत्ववाद हा खोटा आहे, हा हिंदुत्ववाद नाही, तो वैदिकवाद आहे, हे समजून घ्या. त्यांच्या नादी लागू नका, त्यांच्याशी मैत्री करा, दुश्मनी करा, काही करा, पण जसं एखाद्या मुस्लिमाशी आपण कधी कोणाची मैत्री असते कोणाची नसते, जसं वागतो आपण इतर धर्मियांच्या लोकांशी तसं त्यांच्याशी वर्तन ठेवा. द्वेष करू नका. द्वेष करा असं मी तरीही म्हणणार नाही, परंतु त्यांची चाल जी आहे ती मात्र समजून घ्या आणि त्या चालीला प्रत्युत्तर देण्याची मानसिक तयारी करायला सुरुवात करा. ही माझी तुम्हाला हात जोडून विनवणी आहे मित्र. धन्यवाद.